नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरातील मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या पाचकंदील चौकाजवळील अतिक्रमण हटवण्यात आले होते. मात्र आता व्यावसायिकांनी गल्ली नंबर 4 चैनी रोड परिसरात हातगाड्या लावून नागरिकांना अडथळा निर्माण करीत आहेत. गल्ली नंबर 4 येथील सत्यनारायण चौकात मिलिंद जयस्वाल दुकानदार दुकानासमोरच 4 हातगाड्या लावत आहे. यामुळे परिसरातून ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास होत आहे. महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ याच्यावर कारवाई करावी व नागरिकांना होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते दीपक जाधव यांच्यासह परिसरातील नागरिकांनी केली आहे.
माझं नाव दीपक रामकृष्ण जाधव, राहणार गल्ली नंबर 5, मिरचमाती चौक, घर नंबर 2571. विषय असा आहे की सत्यनारायण मंदिर चौक हा आहे भाजीपाला चैनी रोडचा परिसरातला एक चौक. त्या चौकामध्ये नेहमी वर्दळ असते आणि खोलगल्लीमध्ये महात्माजी, दिलीप दुधडेरी, पुनावाले अशा अशा सगळ्या मिठाईच्या दुकानात उभी आहे आणि दररोज तिथं सकाळ संध्याकाळ लोक ये जात असतात, माता भगिनी जात असतात, सगळ्या धर्माचे लोक ये जात असतात. आणि त्या ठिकाणी चौकामध्ये मिलिंद जयस्वाल नामक व्यक्ती हा तिथे भाड्याने दुकान घेऊन तिथे वास्तव व्यवसाय करतो. आपल्याला हरकत नाही त्याच्या व्यवसायाला, त्यांनी व्यवसाय करावा त्याच्यासाठी जी तक्रार आहे माझी असं नाही. तो रस्त्याच्या किती बाहेर गाड्या लावतो, 4-4 गाड्या लावतो, एका गाडीचे 500 रोज घेतो. दुकान त्याचं आहे छोटंसं, मग तो रस्त्यावर गाडी तो लोकांना अडथळा होतो, तो रस्त्यावर गाडी हलवते, रोज एक एक तासाला तिथं भांगडे होत राहतात, रोज काय ना काय पुरवतं. आणि तो इतका शिवीगाळ करतो कोणाला काय ना काय आमच्या आई बहिणीतून येतात राहतात. तो राहायला कुठं आम्हाला माहीत नाही. दुकान भाड्याने घेतली इथे आणि इथं शिवीगाळ करतो. आमच्या माता भगिनी घडी रस्त्यावर जातो, घडी घडी माठ डालेंगे काट डाले कोई बोलेंगे तो. तर माझं असं म्हणणं आहे प्रशासनाला की त्याची दखल घ्यावी, ती तक्रार करण्यासाठी मी आलो. आणि त्यांनी 2 दिवसात जर माझ्या तक्रार दखल घेतली नाही तर माझं पुरं कुटुंब 26 7 सगळ्या लोकांना घेऊन त्या चौकात बसून.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.